पहिल्या बाजीरावाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा नानासाहेब पेशवे पदावर विराजमान झाले. सन सतराशे चाळीस ते पानिपतच्या युद्धापर्यंत म्हणजे सतराशे एकसष्ट पर्यंत त्यांनी पेशवेपद भूषवलेले होते. त्यांच्या कारकिर्दीचे दोन टप्पे पडतात. त्यातील पहिला टप्पा सतराशे एकोणपन्नास ला संपतो. याचं कारण असं की सतराशे एकोणपन्नास पर्यंत सातारचे छत्रपती शाहू महाराज हे जिवंत होते. शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर म्हणजे सन सतराशे एकोणपन्नास ते पानिपतच्या युद्धापर्यंत सतराशे एकसष्ट पर्यंत नानासाहेबांच्या कारकिर्दीचा दुसरा टप्पा सुरू होतो. पहिल्या टप्प्यात छत्रपतींचा वचक नानासाहेबांवर होता, परंतु छत्रपतींच्या मृत्यूनंतर पेशवाईची सत्ता ही दुर्मूळ झाली. नानासाहेब पेशवे पदावर असताना त्यांच्या कारकिर्दीत सगळ्यात महत्वाची जर कोणती घटना घडली असेल ती म्हणजे पानिपतचे युद्ध. या पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला. दस्तूर खुद्द अब्दाली बरोबर झालेल्या या लढाईमध्ये नानासाहेबांचा मुलगा विश्वासराव हा सुद्धा कामी आला. त्याचबरोबर नानासाहेबांचा भाऊ सदाशिवराव हे सुद्धा त्यामध्ये मृत्युमुखी पडले. शिवाय एक लाख मराठे मारले गेले. हा सगळा धक्का सहन न झाल्यामुळे नानासाहेबांचे निधन झाले. जय हिंद.